नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ओम नमः पार्वती पते हर हर महादेव या तोरणपट्टीचा भाग चार पाहणार आहोत. भाग एकमध्ये आपण ओम हे नाव पाहिलेलं आहे, भाग दोनमध्ये नमा, भाग तीनमध्ये पार्वती आणि भाग चारमध्ये आपण पतई हे नाव पाहणार आहोत. ही तोरणपट्टी मी एकूण याची रुंदी बावीस खांबाची आहे आणि आतापर्यंत आपले हे ओम नमा आणि पार्वती हे एकूण एकावन्न लाईनमध्ये तयार झालेले आहेत. आता लाईन बावन्न वी चालू झालेली आहे आपली. आता व्हिडिओमध्ये समोर सांगते, ही खालची साईड आणि ही वरची साईड. तर आपल्याला ह्या खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे विणीत जायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला दुसरं कोणचं नाव विणून पाहिजे असेल तर त्याची कमेंट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करू शकता. तर तीन साखळ्या, तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब. आता पहिले पंधरा खांब आपल्याला व्हाईट कलरनं विणून घ्यायचे आहेत. एकूण पंधरा खांब मी विणून घेते. पंधरा खांब मी व्हाईट कलरचे विणून घेतलेले आहेत. परत आपल्याला हा जो ग्रीन कलरचा धागा आहे तो ग्रीन कलरचा धागा आपल्याला जोडून घ्यायचा आहे. हे कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार करू शकता. आता परत आपल्याला दोन खांब ग्रीन कलरचे घालून घ्यायचे आहेत. परत समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला व्हाईट कलरनं टाकून घ्यायचे आहेत. हे टाकून घेते. तर हे पाच खांब टाकून घेतलेले आहे. परत आता वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे आपल्याला व्हाईट कलरचे परत पाच खांब आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. पाचवा खांब अर्धा टाकून घ्यायचा. विणकाम खूप सोपं आहे. एकदा तुम्हाला खांब आला की सगळं काही येऊन जातं.
तर हे पाच खांब व्हाईट कलरचे टाकून झालेले आहेत. आता परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि ग्रे ग्रीन कलरचे एकूण सात खांब टाकून घ्यायचे आहेत. सातवा खांब अर्धा घ्यायचा. ग्रीन कलरचे सात खांब मी टाकून घेते. हे ग्रीन कलरचे सात खांब टाकून झालेले आहेत. आता परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि व्हाईट कलरचे आपल्याला एकूण समोर दहा खांब टाकून घ्यायचे आहेत. दहा खांब टाकून घेते. आता हे दहा खांब टाकून झालेले आहेत. परत लाईन चोपन्नमध्ये आपल्याला परत दहा खांब व्हाईट कलरनं टाकून घ्यायचे आहेत. खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे दहा खांब टाकून घेते. आपले दहा खांब टाकून झालेले आहेत. तर आपल्याला दहावा खांब आपण अर्धा टाकून घ्यायचा आणि परत ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि ग्रीन कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. परत व्हाईट कलरचा धागा जोडायचा. हा धागा जोडणं बघा किती सोपा आहे. हे जोडा. तर परत आपल्याला तीन खांब व्हाईट कलर टाकून घ्यायचे आहेत. तीन खांब व्हाईट कलरचे टाकून झाले. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि परत आपल्याला दोन खांब ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. आणि परत समोरचे राहिलेले जे पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. हे पाच खांब टाकून घेते. आता लाईन पंचावन्नमध्ये आता परत वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे पहिले पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब. आता परत समोरचे चार खांब आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. हां, पाचवा खांब पाचवा खांब अर्धा टाकून घ्यायचा आणि परत समोर एकूण बारा खांब आपल्याला ग्रीन कलरने टाकून घ्यायचे आहेत. समोरचे बारा खांब ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आणि समोर परत राहिलेले जे पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे. म्हणजे ग्रीन कलरचे बारा आणि व्हाईट कलरचे पाच. मैत्रिणींना परत परत यासाठी सांगते की म्हणजे लक्षात येत नाही की कोणच्या कोणते कोणत्या कलरचे किती घ्यायचे ते. दोन तीन चार पाच सहा, तर हे बारा टाकून घेते आणि परत व्हाईट कलरचे पाच टाकून घेते. लाईन छप्पनमध्ये परत आता खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे एकूण पंधरा खांब आपल्याला व्हाईट कलर टाकून घ्यायचे आहेत. पंधरा खांब टाकून घेते. हे पंधरा खांब आपले व्हाईट कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला दोन खांब ग्रीन कलरचे टाकायचे आहेत. आता आपल्याला दोन खांब ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. तर परत समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला ग्रीन कलरने टाकून सॉरी व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. दोन तीन चार आणि हा पाचवा. आता लाईन छप्पनमध्ये पहिले वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे पहिले पाच खांब व्हाईट कलर टाकून घेतलेले आहेत. आता ग्रीन कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि दोन खांब आपल्याला ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. दोन. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि परत आपल्याला दोन खांब सॉरी तीन खांब आपल्याला व्हाईट कलर टाकून घ्यायचे आहेत. तिसरा अर्धा. परत आता समोर आपल्याला एकूण सात खांब आपल्याला ग्रीन कलर टाकून घ्यायचे आहेत. हे सात खांब आपले ग्रीन कलरचे टाकून झालेले आहेत. आता परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला व्हाईट कलर टाकून घ्यायचे आहेत. तीन चार. आणि आपण हा जो शेवटचा खांब घालतो ह्याच्या तीन साखळ्याचा आपला पहिला खांब असतो, ती वरची साखळी सोडायची, खालची सोडायची आणि मधल्या साखळीतून घालून घ्यायचा.
आता परत तीन साखळ्या, तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब. परत आपल्याला समोर लाईन सत्तावन्नमध्ये एकूण दहा खांब आपल्याला व्हाईट कलरचे टाकून घ्यायचे आहेत. दहा खांब मी घालून घेते, खालच्या साईडकडून वरच्या साईडकडं दहा खांब. हे दहा खांब आपले व्हाईट कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि ग्रीन कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा. व्हाईट कलरचे आपल्याला तीन खांब घालून घ्यायचे आहेत. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा, ग्रीन कलरचे दोन खांब घालायचे. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि व्हाईट कलरचे परत आपल्याला दोन खांब घालून घ्यायचे. परत ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि ग्रीन कलरचे दोन खांब घालून घ्यायचे, दुसरा अर्धा. आणि परत आता आपल्याला व्हाईट कलरचा एक खांब घालून घ्यायचा आहे समोर. ज्या आपण तीन साखळ्या आहेत त्या तीन साखळ्यामध्ये घालून घ्यायचा, मधल्या साखळीमध्ये. परत तीन साखळ्या, तीन साखळ्या म्हणजे पहिला खांब लाईन अठ्ठावन्नमध्ये, सॉरी लाईन एकोणसाठमध्ये. आता पहिले तीन साखळ्या, तीन साखळ्या म्हणजे पहिला खांब. परत एक खांब आपल्याला व्हाईट कलरचा घालून घ्यायचा. दोन खांब आपण व्हाईट कलरचे घालून घेतलेले आहेत. आणि आता समोर आपल्याला एकूण पंधरा खांब आपल्याला ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. ग्रीन कलरचे पंधरा खांब टाकून घेते. हे ग्रीन कलरचे पंधरा खांब घालून झालेले आहेत. आता परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत.
पाच खांब आपले टाकून झालेले आहेत. तीन, हे बघू शकता आपलं प आणि हे ते हे अक्षर तयार झालेले आहे. आता आपलं समोर ए हे अक्षर तयार करूयात. तर लाईन साठ चालू होणार आहे आपली. लाईन साठमध्ये व्हाईट कलरचे खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे एकूण पंधरा खांब आपल्याला घालून घ्यायचे आहेत. पंधरा खांब घालून घेते. हे पंधरा खांब आपले व्हाईट कलरचे टाकून झालेले आहेत. आता परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि ग्रीन कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. तर परत समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. तीन, चार आणि हा पाचवा पाचवा खांब आपण जे तीन साखळ्या घेतो त्या तीन साखळ्याच्या मधोमध साखळीमध्ये घ्यायचा. परत तीन साखळ्या तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब. बघू शकता प आणि ते हे अक्षर तयार झालेले आहे. तर ई ई अक्षर तयार करूयात. पहिले ए लाईन एकसष्टला चालू सुरुवात झालेली आहे. आता पहिले पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहे. दोन, तीन, चार आणि हा पाच, पाचवा अर्धा. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि ग्रीन कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे आणि हा दुसरा व्हाईट कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि व्हाईट कलरचे आपल्याला चार खांब टाकायचे. एक, दोन, तीन आणि हा चार, चौथा अर्धा.
परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा. सॉरी मैत्रिणींनो, इथं आपल्याला व्हाईट कलरचे तीनच खांब टाकून घ्यायचे आहेत, तिसरा खांब अर्धा घ्यायचा आहे आणि समोर पाच खांब आपल्याला ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. दोन, तर हे पाच खांब आपले ग्रीन कलरचे टाकून झालेले आहेत. आता परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि समोरचे सात खांब आपल्याला व्हाईट कलरचे टाकून घ्यायचे आहेत. सात खांब टाकून घेते. तर परत लाईन बासष्टमध्ये आपल्याला परत सात खांब व्हाईट कलरनं खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे टाकून घ्यायचे आहेत. हे सात खांब व्हाईट कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला दोन खांब ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. परत व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि परत दोन खांब आपल्याला व्हाईट कलरचे टाकून घ्यायचे आहेत. दुसरा अर्धा आणि परत ग्रीन कलरचा धागा जोडायचा. तर ग्रीन कलरचे सहा खांब घालून घ्यायचे आहेत. सहा खांब घालून घेते. हे सहा खांब घालून झालेले आहेत. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि परत समोरचे जे हे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला व्हाईट कलरनं टाकून घ्यायचे आहेत. लाईन त्रेसष्टमध्ये परत पहिले तीन साकळ्या, तीन साकळ्या म्हणजे आपला पहिला खांब आणि परत पहिले पाच खांब आपल्याला व्हाईट कलरनं टाकून घ्यायचे आहेत. तीन, चार आणि हे पाचवा. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि ग्रीन कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि व्हाईट कलरचे आपल्याला समोर सहा खांब टाकायचे आहेत. सहा खांब टाकून घेते. आता आता हे सहा खांब टाकून झालेले आहेत व्हाईट कलरचे. आता परत ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि ग्रीन कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. आणि परत आता राहिलेले समोर सात खांब आहेत ते सात खांब आपल्याला व्हाईट कलरनं टाकून घ्यायचे आहेत. मी सात खांब टाकून घेते. हे सात खांब टाकून झालेले आहेत. आता परत आपल्याला लाईन चौसष्टमध्ये पहिले पाच खांब आपल्याला व्हाईट कलर टाकून घ्यायचे आहेत. दोन, तीन, चार आणि हा पाचवा. आणि परत समोर ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि ग्रीन कलरचे एकूण बारा खांब टाकून घ्यायचे आहेत. बारा खांब मी टाकून घेते ग्रीन कलरचे. हे बारा खांब ग्रीन कलरचे टाकून झालेले आहेत. बारावा खांब अर्धा घेतलेला आहे. तर परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि समोरचे जे पाच खांब आहेत ते पाच खांब लाईन पासष्ट चालू झालेली आहे आपली. आता परत पहिले पाच खांब आपल्याला वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे व्हाईट कलरचे टाकून घ्यायचे आहेत. पाचवा खांब अर्धा. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आहे आणि ग्रीन कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. आणि परत समोरचे जे राहिलेले पंधरा खांब आहेत ते पंधरा खांब आपल्याला व्हाईट कलर टाकून घ्यायचे आहेत. हे पंधरा खांब मी टाकून घेतलेले आहेत. आता परत लाईन सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट हे आपण गॅपसाठी प्रत्येक याच्या प्रत्येक नावामध्ये जे गॅप आहे त्याच्यामध्ये आपण तीन लाईन घ्यालो, त्या तीन लाईन मी बावीस बावीस खांबाच्या टाकून घेते. हे मी सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट म्हणजे ह्या तीन लाईन टाकून घेतलेल्या आहेत. हे बघू शकता आपलं पते हे नाव किती परफेक्ट आलेलं आहे. ओम नमः पार्वती पते. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बेल आयकॉन दाबा म्हणजे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.